मंडळी, सकाळचे आता सात वाजले आहेत आणि तुम्ही पाहू शकता इथे आम्ही काय करतोय. कोकणातील सुवर्ण सकाळ आमची आहे आणि आम्ही सात वाजता अगदी फ्रेश कोकोनट वॉटर आम्हाला बघा इथे प्यायला मिळतं. यासारखं सुख ते काय असू शकतं? आपल्या बागेत जायचं, सकाळी उठायचं, मस्तपैकी फ्रेश कोकोनट वॉटर प्यायचं.
बिलकुल
शहराच्या ठिकाणी मेट्रो सिटीमध्ये आपण राहत असतो त्यावेळी या कोकोनट वॉटरसाठी आपल्याला सत्तर ते ऐंशी रुपये मोजावे लागतात, पण इथे तुम्ही बघू शकता फ्रेश कोकोनट वॉटर आपलं यायचं, मस्तपैकी फ्रेश वॉटर प्यायचं आणि सुस्त आणि मस्त मजेत राहायचं. हे खरं तर कोकणातलं सुख आहे. काय म्हणता तुम्ही परेश कदम, तुम्हाला काय सांगायचं आहे?
नक्की स्लो लिव्हिंग आहे, पण ॲक्च्युली जन्नत बघितली मी. काश्मीरला पण आत्ताच जाऊन आलो, पण चार दिवसाचा जो मुक्काम होता ना, तिसऱ्या चौथ्या दिवशी मला फील व्हायला लागलं की जन्नत आपल्या गावीच आहे.
गावीच आहे, कोकणातच आहे.
आणि खरोखरच तुम्ही अगदी मनातलं बोललात. सायग्यासारखे जर मित्र असतील तर लाईफ अजून मजेदार होते.
येस येस येस, बरोबर बरोबर.
आणि
पाहू शकता साईनाथ कदम हे नेहमी कधी आम
मी चाय नाही पिली आहे अजून, फक्त ब्रश केला आणि खाली आलो आहे. हे त्याने सारथी घेऊन, म्हणजे पूर्ण रथाचा सारथी जसा असतो महाभारतात, त्या प्रकारे कुत्र्याला घेऊन फिरत होता.
रथाचा सारथी आहे ते, तुम्ही पाहू शकता इथे फिरत असतो तो सकाळचा.
आणि आमची
घरी आला, आम्हाला साडेसहा वाजता त्याने उठवलं, आम्हाला सांगितलं लवकरात लवकर चला, आपल्याला बागेत जायचं आहे, मस्तपैकी फ्रेश आपण नारळ पाणी प्यायचं आहे. हे बघा, ही मेहनत आहे त्याची, त्याची शरीरयष्टी तुम्ही पाहू शकता. अतिशय काटक शरीर, पण तितकेच शरीरामध्ये ताकद आहे, बळ आहे. हे बघा,
जिंदगीचं दुसरं नाव म्हणजे Konkan आहे. बाकी तुम्ही कुठे पण राहा आणि कुठे पण जगाच्या कानाकोपऱ्यात जावा, कोकणाला तुम्ही कधीच नाही विसरू शकत.
कुठे पण राहा. Yes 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 हे बघा, पाहू शकता तुम्ही, अशी सुंदर अशी आमची एक बाग आहे नारळा पोपळीची. या बागेमध्ये यायचं, बागेमध्ये यायचं, नारळ पाणी, रतांबे, ज्या काही गोष्टी उपलब्ध असतील त्याचा आस्वाद घ्यायचा. हे बघा.